नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Tthonge hashtag vlog वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आजपासून आपले Daily vlog सुरू होणार होते. दिवसभर आपण काय करतो आणि काय एक्साइटिंग असणार आहे पूर्ण दिवसामधलं, त्याच्यातले चांगले चांगले क्षण मी कॅप्चर करणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर जर तुम्ही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पहिलं सबस्क्राईब करा, कारण की येणारे सगळे व्हिडिओज खूप जास्त एंटरटेनिंग असणार आहेत. सो आज मी चालली आहे कल्याणला, कारण की आईकडे जातोय. असं आहे की आईने कल्याणची रूम आहे आमची, ती विकली आहे आणि आता आम्ही होणार आहोत शिफ्ट, म्हणजे आई होणार आहे शिफ्ट कशेळीमध्ये. माझ्या इथून थोडं अंतरावरच, एक दहा पंधरा मिनटाच्याच अंतरावर आईने, दहा पंधरा मिनटं वॉकेबल अंतरावरच एक रूम घेतलेली आहे आणि रेंटने one B H K room घेतलेली आहे. सो मग आता तिथे शिफ्ट कराय व्हायचं आहे आम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये. सो कल्याणची रूम आम्हाला खाली करायची आहे, सिलेंडरचं जे नाव वगैरे आहे ते कमी करून इथे ते अरेंज करायचं आहे, म्हणजे इथे ते डॉक्युमेंट सबमिट करायचं आहे. त्याच्यानंतर ट टेम्पो बोलवला आहे सगळं सामान शिफ्ट करायला. सो वेनसडेला टेम्पो येणार आहे आणि सगळं आम्ही सामान कशेळीच्या रूमवर शिफ्ट करणार आहोत. ओके, सो आता मी कल्याणला चाललो आहे आणि कल्याणमध्ये जे आमचं स्वतःचं घर होतं तिथे आता आम्ही आजचा दिवस आणि उद्याचा दिवस दोनच दिवस काढणार आहोत. आणि आमचं स्वतःचं घर होतं, काही आठवणी आहेत तिथल्या, स्पेशली माझ्या मुक्तासोबतच्या, कारण की <laughs> मुक्ताला फर्स्ट टाईम मी तिथेच हॉस्पिटलमधून डायरेक्ट त्याच घरात घेऊन गेलेली. सो हे दोन दिवस असं आम्ही ठरवलं की जाऊया तिथे, थोडा टाईम स्पेंड करूया, तिथल्या चांगल्या आठवणी एकमेकींसोबत शेअर करूया, गप्पा मारूया, भरपूर जास्ती चांगला टाईम तिथे स्पेंड करूया. माझं लग्न तिथेच जमलं, त्या घरात गेल्यावरच जमलं, म्हणजे तिथूनच मी नवरी होऊन हॉलवर गेलेली. सो खूप छान छान आठवणी पण आहेत त्या घरातल्या आणि छानच आठवणी आहेत फक्त. सो काही गोष्टींमुळे आम्हाला ती रूम विकायला लागली आहे आणि म्हणजे गोष्टी म्हणजे आई एकटी पडत होती तिथे खूप जास्ती आणि कनेक्टिव्हिटी इतकी नाही आहे. सो हा विचार सगळा करून आम्ही विचार केला की तू कशाही आधी रेंटने राहा, तुला तिथे परफेक्ट वाटत असेल ओव्हरऑल सगळं एरिया म्हणा, बाकी सगळं गोष्टी, तर आपण तिथे तुला विकत घेऊया. सो एक वर्ष आधी तू रेंटनेच राहा हा विचार केला. तर चला आता आम्ही जाणार आहोत कल्याणला आणि जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आता आपण डायरेक्ट भेटूया कल्याणला. ओके ओके मुकू, हाय करा. हाय. आणि तुम्हाला माहिती आहे माझी मुकू आहे ना सगळे कलर सांगते, सगळे ना मुकू. वन टू टेन बोलून दाखव. वन बोला, वन. ऍक्च्युली काय झालं माहिती आहे का, आम्ही तिला जरासं असं ना दम दिलाय.
हा बोल. टू थ्री
One, nine, eight.
हा हा Five नंतर एट येतं बरं का. फाय नंतर सिक्स येतं, सिक्स सेवन आणि मग एट येतो. सोनू, आमची बॅटरी डाऊन झाली आहे, कारण की सकाळच आम्हाला बाहेर फिरायला जायचं म्हणून सकाळपासून आम्ही रेडी होऊन बसलो, पण आमची कॅब बुक होत नव्हती, त्याच्यामध्ये भरपूर टाइम गेला. सो आता आपण डायरेक्ट भेटूया कल्याणमध्ये. Okay, bye.
मिळालं.
सो शिफ्टिंग चालू आहे आणि हे अशा पद्धतीने आमचं घराची अवस्था झालेली आहे. आता हे आमचं घर राहिलेलं नाही आहे, पण तरी पण कपाट, फ्रीज वगैरे असं सगळं ते लोक ब्लॅक पॅक करतात. मी मुव्हर्स अँड पॅकर्समधून सगळं पॅकिंग करून घेते. ओके, सो हे सगळं झालेलं आहे. आता एक अर्धा एक तासात आम्ही इथून निघू. हे सामान हे आमचं नाही आहे, बाकी हे सगळं ओव्हरऑल आमचं आहे. आणि त्यात मी एक मस्त मज्जा केली आणि मुक्ताची मज्जा चालू आहे. मुक्ता आजीचं घर पॅक करायला आले. नाही सोनू, त्याला हात नाही लावायचा. नो. हो ना. आणि मी काय केलंय, एसीचा रिमोट बॉक्सेसमध्ये टाकून ठेवलाय. असं डबल काम केलंय मी, कारण मला वाटतं आता ह्याचा काय यूज. आता गॅस गॅस लॉक करण्यासाठी रिमोट लागतो हे माहीत नव्हतं मला, नाहीतर मी त्या दोन्ही गोष्टी माझ्या जवळच घेतलेल्या.
पड़ेगा ना मैडम।
पण मी एसीचा रिमोट आणि टी व्हीचा रिमोट हा ह्याच्यात असेल बघा
देखता हूँ मैडम, इसी में होगा ना।
कॉर्नर में. सो एसीचा रिमोट भेटलेला आहे आणि आमचं टेन्शन थोडं टेन्शन खतम झालं आहे.
कटर होगा, कटर। टेंशन खत्म।
हे बघा, एवढं इथपासून सामान भरलंय. ओके मुक्ता, तुझं काय इकडे काम आहे? चल ये.
हाँ हाँ ना.
मिल गया, अच्छा हुआ ना कि गैस।
चला आता आपण भेटूया डायरेक्ट गाडीत आणि त्याच्यानंतर नवीन रूम वर भेटू.
म्हणजे अभी इसको मैंने साढ़े तीन हजार रुपये डाला है.
सो आता डायरेक्ट आपण नवीन रूमवर भेटूया आणि ती आधी बिफोर आफ्टर मी दोन्ही दाखवणार आहे की मी कसं सेट करणार आहे आणि आधी कशी होती त्याप्रमाणे. आता रेंटवर आहे त्यामुळे मी की जास्ती त्याला सजावट वगैरे करत बसणार नाही आहे किंवा जास्ती ड्रिल पण करत बसणार नाही आहे. ज्या मेन मेन गोष्टी आहेत त्याच फक्त ड्रिल करणार आहेत, बाकी उगाचच मी त्या त्यांच्या घराला होल पडत बसणार नाही आहे. ओके, सो हे माझं जुनं म्हणजे आता सं आमच्या आठवणीतलं घर आहे हे. हो लगे, हा ये लगेगा ना. ठीक आहे, तर चला. मुकू आता झोपून उठलेलो आहे माझं बीबी आणि मुकू आजीचं घर लावायला येणार आहे माझ्यासोबत, तिकडे मला हेल्प करायला येणार आहे.
उसके अंदर कुछ है क्या देखो कपाट के अंदर.
ओके ठीक आहे, चलो बाय. सो रूम खाली झालेली आहे अशा पद्धतीने. ह्याच्या ह्या घरामध्ये चांगली, खूप जास्ती चांगली आठवण म्हणजे माझ्या मुक्ताने इथून एंटर केलेला, म्हणजे मुक्ताचा गृहप्रवेश म्हणतात तो पहिल्यांदा हॉस्पिटलमधून डायरेक्ट हे असंच झालेला असेल, पण छोटा बेबी होता. ओके, सो ही रूम अशी पद्धतीने खाली झालेली आहे आमची. ही गॅलरी होती, इथे वॉशिंग मशीन वगैरे होतं, हे टॉयलेट बाथरूम होतं. चलो बाय, आता भेटूया आपण आईच्या नवीन रूमवर. बाय मुकू.
सो फायनली आम्ही कल्याण सोडलेलं आहोत आणि आता चाललेलो आहोत कशेळीला. आम्हाला ऑटो बुक झाली, कार कॅब बुक नाही झाली, कारण की दाखवतच नव्हती कार तिकडे अवेलेबल आहे की नाही. सो आम्ही कोनगाव रोडने चाललो आहोत कशेळी. सो खूप जास्ती कठीण काम असतं घर उभं करणं आणि परत घर खाली करून दुसरीकडे शिफ्ट होणं, इतकं हेक्टिक असतं. जरी आपण पैसे देऊनही लोक अरेंज करतोय, टेम्पो म्हणा, माणसं म्हणा, तरी सुद्धा जे प्रेशर असतं ते खूप जास्ती असतं. प्रत्येक गोष्ट जागेवर गेली पाहिजे आणि ती पण व्यवस्थित, आणि मध्येच त्यांचे शंभर नाटके असतात पैसे एक्स्ट्रा काढण्यासाठी. सो तो पण एक इरिटेशन ती असतेच, कारण की आपण आपला एक प्रत्येक गोष्टीचं टार्गेट घेऊन चाललेलो असतो, एक बजेट घेऊन चाललेलो असतो, पण ते लोक मुद्दामूनच त्या गोष्टी करतात. मी हे आज चांगलं अनुभवलंय, कारण की मी ऑलमोस्ट ज्या पैशामध्ये टेम्पो बुक केलेला सगळ्या गोष्टी सांगून की इतकं सामान आहे, आणि तेव्हा ते हो म्हणाले, आणि आता म्हणतात की नाही तुमचं हे सामान ह्या टेम्पोमध्ये नाही जाऊ शकत, तुमचा बेड मोठा आहे, म्हणजे सोफा कम बेड तेवढाच असतो ना. सो तरी सुद्धा त्यांनी ते त्यांचं ते गोष्टी चालू केल्या, त्यांचं रडगाणं चालू केलेलं आहे. पण मी पण त्यांना चांगली नडणार आहे. ठीक आहे, आता आम्ही जाणार. पहिला मी मुक्ताला आणि आईला घरी सोडणार माझ्या तिकडे, त्यांना मी थोडा रेस्ट करीन, कारण की अजून त्यांचा टेम्पो आलेला नाही. सकाळी साडेनऊला त्या लोकांनी आम्हाला टाइम दिलेला आणि आलेत ते पावणे बाराला, आणि आता ऑलमोस्ट वाजलेले आहेत चार. आम्ही फक्त मारी बिस्किटवर आहे आणि आता एक एक वडापाव खाल्लाय. मुक्ताचं जेवण आम्ही कॅरी केलेलं, त्यामुळे मुक्ताने व्यवस्थित जेवलेली आहे. पण आता कधी मी जाणार घरी, त्याच्यानंतर हे ट्रॅफिक कशेळी भिवंडी, त्याच्यानंतर माहीत नाही आता घरी कधी जाणार. त्याच्यानंतर मी मुक्ताने आईला घरी सोडणार आणि मग तिथून आम्ही जाणार, म्हणजे मी एकटी जाणार आईच्या घरी आणि सगळं सामान उतरवून घेणार. आज काही करणार नाहीये मी. त्याच्यानंतर उद्या मला आईला घेऊन डॉक्टरकडे जायचं आणि तिथून परस्पर तळोजाला जायचं आहे मामाकडे, कारण की आईचा बर्थडे येणार आहे परवा आहे परवा. सो तो सेलिब्रेट करायला आम्ही मामाकडे जाणार आहोत. ओके, आणि मग ते झाल्यानंतर मग आम्ही मामाकडे एक रात्र एक दोन रात्र राहू आणि मग मी परत माझ्या घरी येणार. त्याच्यानंतर आरामात मी घर लावणार आहे, मी आणि आई, कारण की मुकूचे हाल होता कामा नये, हा एक थॉट आहे डोक्यामध्ये. आता चला, आता आम्ही डायरेक्ट कशेळीत जातो आणि मग ती तिकडे गेल्यानंतर तुम्हाला भेटते. Okay, bye. त्याचा पण टायमिंग तुम्हाला सांगते किती, अजून त्यांचा टेम्पो आला नाहीये, आम्ही अर्ध्या रस्त्यात पण पोहोचलो.
चलो बाय. हाय. तर रात्रीचे पावणे दहा झालेले आहेत आणि आता आमचं जस्ट लोडिंग होत आहे. हे बघा, आता जस्ट सोफा कम बेड आलेला आहे, जस्ट सगळं सामान आलेलं आहे आणि ही अशी रूम आहे आपली. सो पूर्ण लावून झाल्यानंतरच दाखवते. थोडं कुठे काय ॲडजस्ट करायचं, कुठे काय ठेवलं पाहिजे काहीच समजत नाही. माझी बहीण असते रच्चू, तर तिला प्रॉपर मॅनेजमेंट माहिती आहे की कुठे काय ॲडजस्ट झालं पाहिजे. आता वॉर्ड्रोब इथे ठेवायचा की तिथे ठेवायचा काहीच नाही समजत आहे, कारण की वॉर्ड्रोबने जर जागा अडली तर ए सी ह्या रूमला येणार आहे, कारण की सगळं कनेक्शन ह्या रूमला आहे, बेडरूमला आहे. तर मग त्याने जागा अडली तर काय उपयोग ना. मग विचार करते की वॉर्ड्रोब इथे नाहीच, हॉललाच ठेवूया, हॉललाच काय ते करूया. Let's see आता कसं कसं काय काय होतं इथे. बाकी ओव्हरऑल सगळं ओके आहे. रूम साफ करून नाही दिली आहे त्या लोकांनी, आम्हाला सांगितलेलं साफ करून देणार पण नाही दिली आहे. ठीक आहे, बाकी आता मी बोलून घेते आणि करून घेते सगळी ती कामं. ठीक आहे, चला आता सामान लावायचं आहे, सामान पॅक करायचं आहे. बाय. हो, हा सोफा कम बेड घालायला खूप टाईम जातो आहे. त्याच्या टाईममध्ये ऑलमोस्ट त्या लोकांनी वॉशिंग मशीन, वॉर्ड्रॉप हे वगैरे सगळं त्यांनी कव्हर केलं. इथे त्यांचं कपाट ठेवलं आहे. अजून फ्रीज यायचा आहे, हा बघा. त्यानंतर हे एक छोटं कपाट आहे. सगळं अवतार झालं. ओके, सो फॅन आता लावतात आणि सोफा कम बेड आम्ही फायनली हॉललाच ठेवला आहे, कारण की तो बेडरूमला जात नव्हता. आता हे अजून एवढं बॉक्सेस अनपॅक करायचे आहेत. ओके, फ्रीज आलेला आहे त्याच्या जागी, गॅस आलेला आहे त्याच्या जागी, सिलेंडर आलेला आहे त्याच्या जागी. ओके, पण तो अजून कनेक्ट नाही केला आहे. ओके, वॉर्ड्रॉप आत ठेवलेला आहे, कारण की मग सोफा कम बेड पण बाहेर, वॉर्ड्रॉप पण बाहेर, आणि मग मुक्ता जास्तीच जरा वॉर्ड्रॉपमध्ये डबल कामं करत बसते, त्यामुळे मग विचार केला की वॉर्ड्रॉप आतच ठेवूया, जेणेकरून तिचं जास्ती कमी टाईम इथे जातो, त्यामुळे जाणार. ठीक आहे, सो कपडे इथेच ठेवले, कपड्याची गोणी, जेणेकरून इथून सोडायचे आणि डायरेक्ट लावायचे. गणपती बाप्पांची फ्रेम आहे ती आता कुठे लावायची ते अजून ठरलं नाही, इथे ए सी येणार आहे. ठीक आहे, ओव्हरऑल हे बाकी सगळं ओके आहे. ठीक आहे. सो जस्ट मी घरी आली आहे आणि आता वाजलेले आहेत पावणे बारा. खूप जास्ती आजचा दिवस, आजचा नाही, हे लास्ट टू थ्री डेज खूप जास्ती हेक्टिक होते, पण ठीक आहे.
एक आई जवळ असणार आहे आणि जवळ असण्यापेक्षा ती सिक्युअर असणार आहे. ह्याचे आनंद जास्ती आहे आजच्या दोन तीन दिवसांपेक्षा. अजून भरपूर कामं आहेत म्हणा. सोमवार, मंगळवार, बुधवार जाईलच, दोन तीन दिवस जातीलच घर लावायला. बघू आता कसं कसं काय अरेंज होतंय अरेंज होतंय ते. सो आजचा व्लॉग मी इथेच बंद करते, स्टॉप करते. लागलं माझ्या बेबीला लागलं, हो असू दे. सो आजचा व्लॉग मी इथेच एंड करते आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Hashtag vlog vibes.